मास्क आमच्या दादाची पॅन घातलंय.
तसेच कर्णधार तसेच सुपर बॉईजनी जर सामना जिंकला तर केशव पाटील यांच्याकडून 500 रुपये. चला बघूया आता सामना रंगणार आहे जागृती तसेच सुपर बॉईज. बघूया
करेला भारत.
सुपर बॉईज चिरेड आणि ग्राउंड जागृती संघाने घेतलेले. बघूया.
धीरज दिघीकर.
उलटा उलटा उलटा.
भास्कर.
भास्कर भास्कर उलटा.
चला, सुरुवातीची रेड बघूया भास्कर आणि बघूया काय चांगलं बाहेर. हो, खतरनाक पकड भाग. हो, जबरदस्त निनाद शेलार तसेच पार्थ मेंढारकर आणि पहिलीच पकड. त्यांना प्रत्युत्तर बघूया चैतन गुनाजी. बघूया काय का सुपर वाईज वर्सेस जागृती क. वा, श्याम सुंदर. बघूया आणि त्यांना प्रत्युत्तर जर तर इकडे एक तिकडे एक. बघूया, बोनस बोनस दिले चैतन गुनाजी, चांगला बोनस मारलेला आहे. पुन्हा भास्कर बघूया आपल्या संघासाठी पहिली पकड झाली. पुन्हा एकदा बघूया उजव्या कोपऱ्यातून काय करेल, लातन मारण्याचा प्रयत्न. वा, श्याम सुंदर. बघूया काय करते आपल्या संघासाठी. पण रिकामे असते आणि त्यांना प्रत्युत्तर उंच खेळाडू प्रशांत गुनाजी. बघूया श्याम सुंदर हा उंच हा बघूया काय करते आपल्या संघासाठी. वा, श्याम सुंदर. हा लातन खलास. खतरनाक सुपर वाईज. त्यांना प्रत्युत्तर बघूया भास्कर. भास्कर पुन्हा पुन्हा रेड मारत आहेत. बघूया उजव्या कोपऱ्यातून. वा, हा लाता हो भास्कर मध्ये आणि नाव खेळणार. हो, बस बस, जास्ती पॉवर नाही दाखवायची. चला पुन्हा एकदा चैतन गुनाजी बोनस मारून मगाशी गेले. पुन्हा एकदा बघूया शांत गतीने रेड करत आहेत. बघूया काय करतो आपल्या संघासाठी. श्याम सुंदर आणि बघूया पुन्हा एकदा पकड पकड. गेली होती गेली खलास. किती? 5-4 plus bonus 5 point Chaitan Gunaji on fire. झुकेगा नाही साला चैतन गुनाजी. बघूया आणि शेलार फॉलोअर. बघूया काय होते आपल्या संघासाठी जबरदस्त. आणि अरे सुपर वाईज एक पॉईंट, एक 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 पॉईंट. श्याम सुंदर चैतन गुनाजी परत रेड मारत आहेत. बघूया आणि भास्कर भास्कर चैतन चैतन भास्कर भास्कर चैतन चैतन भास्कर. वा, श्याम सुंदर आणि एक पॉईंट मारलेला आहे. चला जागृती क संघाला एक पॉईंट. आणि एक विनंती आहे, लक्ष घ्यावे खेळाडूंच्या पाठीमागे जरा ग्राउंडच्या बाजूला फक्त कोच आणि एक प्लेअर राहील फक्त तिथं. तुम्हाला काय सांगायचं तर जाल्याच्या पाठीमागून काहीतरी सांगा त्या लोकांना, सगळ्यांना सांगा. कृपया करून तिथे जाऊ नका कोणी, कारण काय उगीच तिथे दोन्ही संघाचे खेळाडू चांगले खेळत आहेत, लक्ष असू द्या.
यो मस्त होतो रे. यो याला रेडीच नाही दिले ना.
डायरेक्ट अंगाशी जाऊन
बाप, पकडीवर पकडी, पकडीवर पकडी, झुकेगा नाही साला जागृती काय. त्यांना प्रतिउत्तर सुपर बॉय नावात सुपर डुपर, हेच पकडतात ते पकडतात. काय चाललंय बघूया पुन्हा एकदा. श्याम सुंदर चैतन्य गुणाजी बघूया, हातात मारण्याचा प्रयत्न आणि भास्कर बाबर, अरे वा वा, ठोकणार गेले एक पॉईंट. श्याम सुंदर, इथे गेम सर्वांचा मनोरंजन होत आहे. बघूया पुन्हा एकदा सुपर बॉयचा विरोध आणि चैतन्य गुणाजी पुन्हा एकदा बॉल त्यांना मॅच होणार. पकडीवर पकडी, पकडीवर पकडी, गेलो का बेलो, गेलो का बेलो. बघूया पुन्हा एकदा. वा श्याम सुंदर ज्ञानेश्वर टांडेल पहिली रेड. श्याम सुंदर हाताने मारण्याचा प्रयत्न आणि पहिलाच पॉईंट कमवला ज्ञानेश्वर टांडेलनी. पुन्हा एकदा सुपर बाईक श्याम सुंदर, बघूया काय करतात. पुन्हा पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आणि चैतन गुणाजी, चैतन गुणाजी पकड. पुन्हा ज्ञानेश्वर टांडेल उजव्या कोपऱ्यातून खेळत असताना वा श्याम सुंदर आणि बघूया काय करतात. 2 पॉइंट आणि ऑल आउट, टोटल 4 पॉइंट.
पहिलं झप नाही झाली दोन्ही लावलं.
श्याम सुंदर. चला भास्कर रेडवर रेड बघूया आणि पार्थला मारून परत परतले 1 पॉइंट सुपर वाईज. बघूया पुन्हा एकदा चैतन्य गुणाजी, बघूया काय करते आपल्या संघासाठी. संघ भरपूर गुणांनी पुढे नेलेला, पण त्यांना आता पकड, आता सुपर बॉईज. बघूया पुन्हा एकदा भास्कर, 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 वा श्याम सुंदर. बघूया आपल्या संघासाठी
कुणाला झटके कुणाला.
रिकामी असते परतले आपल्या तंबूमध्ये. बघूया त्यांना प्रतिउत्तर. तो चेंज हाफ टाइम, तसेच हाफ टाइमानंतर सुपर बॉईज 5 आणि जागृती 21, 21-5, 5-21 या दोन्ही संघांनी कर्णधार यांनी नोंद घ्या.
अरे गाडी बावीची आहे.
21-5, 5-21, जागृती 21 आणि सुपर बॉईज 5.
हॅलो हॅलो, याच्यानंतर होणारा सामना भोलेनाथवाडी दिघी तसेच कॉलेज कुमार ब या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्या. याच्यानंतर होणारा सामना भोलेनाथवाडी दिघी तसेच कॉलेज कुमार ब. आपल्या दोन्ही संघांनी आपला खेळाडू गणवेशासह मैदानात हजर करा. धन्यवाद. प्रशांत गुणाजी बघूया. प्रशांत गुणाजीला मगाशी पहिल्या पकडीमध्ये गारद केला. आता बघूया आपल्या संघासाठी उंचपुरा खेळाडू उजव्या कोपऱ्यातून खेळत असेल. लाताने हाताने सगळ्यांनाच मारण्याचा प्रयत्न, पण बघूया गेला. एक पॉईंट कमवला आपल्या संघाला. बघूया काय करतो आपल्या संघाचा प्रशांत. आता खेळते खेळते. चला पवन दिघीकर, पवन पवन चला. वा, उजव्या कोपऱ्यातून श्याम सुंदर क्या वा. बघूया काय बोनस मारण्याचा प्रयत्न, बोनस प्लस पॉईंट मारण्याचा प्रयत्न बघूया पवन दिघीकर आपल्या संघासाठी. गुणांची आघाडी तर आपल्या संघाने रचलेली आहे, पण बघूया आम्ही पवनला तिथं बाद आणि टाइम आउट. तर लक्ष असू द्या, याच्यानंतर होणारा सामना दुसऱ्या ब गटामधील कॉलेज कुमार अ तसेच स्वराज्य या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद घ्या. आता होणारा सामना कॉलेज कुमार अ तसेच स्वराज्य ब. चला पुन्हा एकदा भास्कर, भास्कर भास्कर, बघूया काय करतो आपल्या संघासाठी. आपल्या गुणांची आघाडी करायची आहे तुम्हाला. चला पटकन.
धावतोय ते कंतो देखते काय माहित कसं.
हो आणि बाद भास्कर.
जाऊन धरतोय बाय अंगाशी. यो बाहेर यायला तर पास.
चला ज्ञानदीपच्या जाग्यावर रोहन आणि तसंच शौर्य शेलार, रोहन गुणाजी. बघूया काय करतोय आपल्या संघात पुन्हा एकदा चैतन गुणाजी. शान सुंदर चढाई, शांत गतीचा आता गेम चालू आहे. बघूया चला, मला वाटतं जागृती संघ श्याम सुंदर खेळत आहे. बघूया आता काय करत आपल्या संघासाठी. वा, डाव्या कोपऱ्यात खेळत असताना 62 नंबरचा खेळाडू चैतन, निनाद, रोहन, ज्ञानेश्वर, शौर्य आणि पार्थ. बघूया आपल्या संघासाठी 6 विरुद्ध 1, 1 विरुद्ध 6 अशी लढत चालू असताना बघूया आपल्या संघासाठी आपला संघ खोल दरीत जाऊन पोहोचलेला आहे आणि शेवटची 3 मिनिटं सामना संपायला आणि पकड गेल्या गेल्या पकड. सुपर वाईट 9, जागृती 24. बघूया भास्कर, ए भास्कर, भास्कर, भास्कर प्रयत्नावर प्रयत्न, प्रयत्नावर प्रयत्न करत आहेत, पण त्यांना यश काय मिळत नाही. पण बघूया आता शौर्य शेलार, बघूया शौर्य शेलार काय करतो आपल्या संघासाठी. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, वा शान सुंदर, वा आणि पकड आणि त्या पकडीत बाद. चला पुन्हा एकदा 62 नंबरचा खेळाडू बघूया डाव्या कोपऱ्यात खेळत असताना काय करतो आपल्या संघासाठी. बघूया आणि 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 बास, पकडीत बाद. आणि आता निना शेलार, बघूया
कसं वाटतंय?
निना शेलार शांत. बघूया पुन्हा एकदा आणि चैतन्य मुलाजी चल एक पॉईंट जागृती कर आणि रोहन, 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 रोहन आणि रोहन बाद. आणि मला वाटतं महेश गुणे सर यांच्याकडे 200 रुपये आता हलवले जात आहेत. ते जागृती का संघाने आनंद येतो चेहऱ्यावरती. बघूया आणि चैतन गुणाजी, चैतन गुणाजी बस, जास्ती नाही. चैतन गुणाजी पुन्हा एकदा बघूया. वा वा शान सुंदर. आणि सामना संपलेला आणि सामन्याचा लखलखाट आणि सामना जवळजवळ जागृती संघाने जिंकलेला आहे.
सुपर बॉईज 12 आणि जागृती 28 आणि त्यांना आता महेश बने सर यांच्याकडून 200 रुपये देणार आहोत. तर कोणाचा गुगल पे असेल तर इकडे या. मला तर गुगल पे नसेल कुणाचा, मी नंतर देईन तुम्हाला. धन्यवाद. चला.